तर नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत हा Malvani pora hashtag Konkan या आमच्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी सकाळी जिल्ह्याला, आज रविवार हा, त्याच्यामुळे आज मी सकाळी जिल्ह्याला कुणग्यात, कारण आम्ही वांयंगणी शेती केलेली हा. आणि ही तुम्ही बघू शकता, ही वांयंगणी लावणी हा आणि ही वांयंगणी अरव म्हणजे वाफ म्हणतात तशी वाफ असा. जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी आमच्या इकडे वाफत टाकलेली आहे, कारण लावणीचो बोवाळ नको, परंतु आमका वाफ कापूक कंटाळो येता, त्याच्यामुळे आम्ही लावणी केलेली आहे. आणि लावणीत चार गोटे म्हणजे भातय गावता, त्याच्यामुळे आम्ही लावणी केली आहे. तर ह्या आपला कोकण हा आणि कोकणात आपल्याकडे पावसात पण शेती होता आणि वांयंगणी पण शेती होता. तर कोणाकोणाक वांयंगणी ही शेती काय असता हे माहीत नाही होता, तर ता पण माका कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीन आमची शेती दिसता बघा. असा सकाळीच माडात इल्यानंतर किंवा मळ्यात इल्यानंतर ना मस्त वाटता, कारण हिरव्यागार असा निसर्ग सौंदर्य आमका बघूक मेळता. तसाच आमका फिराक जावचा असा तर खंय बागेत जावची गरज नाही असा, किंवा कुठच्या तरी स्पॉटला, पिकनिक स्पॉटला जावची गरज नाही असा. आम्ही लावलेली जी सड्यावरची कलमां असतात किंवा कलमांचे बागे असतात, त्या बागेत जरी आम्ही गेलो तरी पण आमका आम्ही कुठच्या तरी मोठ्या गार्डनमध्ये जाऊन इल्यासारख्या वाटता. त्याच्यामुळे आमचा लाईफ, कोकणातला लाईफ अगदी सुखी असा, कारण आम्ही हिरव्यागार निसर्ग सौंदर्य दररोज डोळ्यांनी बघित असतो. आता तुम्ही बघू शकतात की ही जी शेती आहे, मळे शेती, ही सेंद्रिय शेती आहे आम्ही केलेली. ह्याच्यात आम्ही खताचा वापर करूक नाही असा, कारण मी सेंद्रिय शेतकरी असे स्वतः. परंतु एक आमच्या ह्या शेतीत प्रॉब्लेम झालेलो हा की आम्ही जैविक खता ही विकत आणूनच घालतो. आमची घरची ढोरां नसल्यामुळे आमका शेण जमनीक घालूक मेळना नाही. तर तुम्ही बघू शकता ही जी लावणी आहे त्या लावणीत ना तांबडसर असो म्हणजे लालसर असो थर इल्लेलो हा. हो लालसर थर जो हा ना तो जी आजूबाजूक शेती पड असा त्या पड शेतीवाल्यांच्या शेतीत ना भवान इल्लेलो जा म्हणजे खालचं त्यांची जी चार असा ते चारीच्या खालचा जा पाणी हा ता पाणी हा. आणि तुम्ही बघू शकतात हे आम्ही एक काडीचा वाण लावलेला हा. तर एकच काडी आम्ही लावलेली होती. हे बघा, ही अशी आम्ही एकच काडी लावलेली होती. आता त्याची तीन ते चार काडी बनाक सुरुवात झाली आहोत. आता आम्ही पुन्हा एकदा हे का जीवामृताचो एक डोस दितलो भाऊ. जर तुमका आम्ही जीवामृताचो डोस कसो देतो तो बघूचो असात तर आमका कमेंट करून सांगा. ह्या एक काडीचा पायोनियर जातीचा भात हा.
ह्या ह्याच्यात ह्या सीझनला जर कोणाक उपणी करून टाकूची आसा, म्हणजे नुसता जा पेरतत ताच पारंपरिक वाण होता, पण जर लावणी करूची आसा तर संकरितच भाताचो तुमकां आधार घेवचो लागता. आणि आता लावणी करू मागचा कारण ह्या असा की जाड आमच्या जाड भात जर आमच्या घरात असला तर ता देवन आपण जे वक्तार तांदूळ भाताक खावंक जातो त्या वक्तार आपणाक एवढो जाड भात खावंक जमना नाही असा. त्याच्यामुळे आम्ही परत बारीक तांदूळ लोकांचो पॉलिश केलेलो घेतो. मग त्याच्यापेक्षा आम्ही काय करतो की पावसाळी भात आम्ही मळ्यात जाड करतो, म्हणजे जा उकड्या तांदळासाठी जाता लाल तांदूळ जेचो येता ता भात आम्ही पावसाळी करतो. आणि ह्या आता आम्ही असा वांयगण जर आमच्याकडे करूचा झाला तर वांयगणात आम्ही बारीक भात करतो, जेणेकरून जाड भाताचो पण पुरवठा आमकां होता आणि बारीक भाताचो पण पुरवठा होता. आमकां जास्तीत जास्त तांदूळ हे असे विकतचे खावचे लागाचे नाही. त्याच्यामुळे ह्या आम्ही बारीक लावणी केली आहे बारीक भाताची, तुम्ही बघू शकतात. ह्या जा तांबडा पाणी येता ह्या पड जमनींमुळे आमच्या जी आम्ही शेती करतो ना त्या शेतींची पण वाट लागता. तर बघू शकता, म्हणजे जर तुमकां असं वाटत असत की ह्या चुकीचा असा तरी म्हाका कमेंट करून सांगा. हिरवीगार दिसणारी शेती जे वक्तार आपण हिरवीगार शेती बघतो आणि त्याच्यात ह्या असा पडीक रान जे वक्ता बघतो ना त्या वक्तार जो शेतकरी असता त्या शेतकऱ्याक खूप दुःख होता की ह्या पडीक घाणीमुळे आपल्या चांगल्या मेहनत केलेल्या शेताची वाट लागता. तर तुमचं याच्याबद्दल मत काय असा? तुम्ही जर खराच शेतकरी असाल आणि जर तुमका शेतकऱ्याची ही व्यथा समजत असाल, बाकी आम्ही परिस्थितीबरोबर झुंजाचा म्हणजे पाऊस लागलो तर किंवा आणखी काय ह्याबरोबर झुंजाची आम्ही कोणाबरोबर तुलनाच करणार नाही असो, कारण आम्ही कोकणी शेतकरी असो. झुंजणं ह्या आमच्या रक्तातच लिहिलेला असा, त्याच्यामुळे तो आम्ही काय जास्त विचार करीत राहलो नाही असो. परंतु ही जी पड जमनी रवतत ह्या पड जमनीवर काहीतरी शक्यतो लवकरात लवकर इलाज येऊ होयो तर चांगले शेतकरी तुमका शेती करूक शकतात, असा माझा प्राथमिक मत आहे, म्हणजे एक सुरुवातीचा मत असा की त्यांच्यामुळे असा होऊ शकता. बघतात तुम्ही ना, ह्यो हिरवोगार मळो जो दिसता ह्यो निवती रोडला टच असा. आणि संध्याकाळी साडेसहा वाजल्यानंतर आमच्या घरांकडे ए सी नसताना सुद्धा ए सीचो थंडाव देण्याचा काम ही वांयगणी शेती करता. आणि म्हणजे आताच्या ह्याच्यात जमान्यात शेती दुर्मिळ होत चाललेली आहे, परंतु थोडे थोडे जे शेतकरी आहेत ते शेती राखून ठेवचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे शेती राखल्यामुळे आपण शेतकरी सुखात जगाक शकतो आणि कोकण समृद्ध जावक शकता, असा माझा मत हा. ह्याच्याबद्दल तुमचा काय मत हा ता पण म्हाका कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, माहितीचं वाटलो तर शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलाक सबस्क्राईब करा. धन्यवाद.